नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. केंद्रीय निवडणूक आयोगाने हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा केली आहे. यासाठी प्रादेशिक पक्ष प्रादेशिक पक्षासह भाजप आणि काँग्रेसनेही जय्यत तयारी सुरू केली. यातच भाजपाने उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली आहे. मात्र उमेदवाराची यादी जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये रुसवे फुगवे दिसत आहे. यामुळे भाजपामध्ये राजीनामे देण्याचे मोठी रांग लागली आहे. तर आतापर्यंत भाजपाच्या बहात्तर नेत्यांनी राजीनामे दिले. भाजपासमोर निवडणुकीच्या पुढे मोठं संकट उभं राहिलं आहे. तर भाजपाने यंदाच्या निवडणुकीत अनेक विद्यमान मंत्र्यांचे, आमदारांचे तिकीट कापले. त्यामुळे संतापलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्यास सुरुवात केली. राजीनामे सत्र थांबवण्यासाठी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी माजी मंत्री कर्णदेव कंबोज आणि सावित्री जिंदल यांना दिल्लीत बोलावले. त्याचबरोबर भाजपाचे वरिष्ठ नेते चर्चा करताना दिसत आहे. या दोघांच्या शनिवारी रात्री किंवा रविवारी हिंसाचारला परतली. यातच या निवडणुकीत कोणाचंही तिकीट कापलं जाणार नाही, असंही मुख्यमंत्री नायब सिंह यांनी म्हणाले. राज्य कार्यकर्त्यात झालेल्या बैठकीनंतर स्पष्ट आहे, परंतु तरीही नाराजीचे सूर बा भाजपामध्ये चालूच आहे. काँग्रेसमध्येही उलथाना दिसत आहे. हिसारहून कार्यकर्ते थेट दिल्लीला पोहोचले असून त्यांनी राज्याचे प्रभारी दीपक बाबरी यांना यांच्या गाडीसमोर घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. तर माजी आमदार रामसी रामनिवास घोडेला आणि नरेश सेलवाल यांच्यावर देखील भ्रष्टाचाराचा आरोप आहे. त्यांना त्यांचे तिकीट कापू नये अशी देखील त्यांनी मागणी केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.